नमस्कार, आज बनवणार आहे उपवासाची भाकरी कोशिंबीर ठेचा. कोशिंबिरीसाठी काकडी चिरून घेऊ किंवा खिसून घेऊ. तेलाचा वापर कमी प्रमाणात करून केलेला भाकरी ठेचा बेत. चिरलेल्या काकडीवर टाकूयात मीठ, 1 चमचा दही मिक्स करून घेऊ. त्यामध्ये घालू 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, मिक्स करून घेऊ. फोडणीसाठी तूप किंवा तेल, चालत असतील तर जिरे, हिरवी मिरचीचे तुकडे, फोडणी टाकून घेऊ. फोडणी मिक्स करून घेऊ. त्यामध्ये टाकू अर्धा चमचा साखर, तयार आहे आपली कोशिंबीर. फ्रीजमध्ये ठेवून देऊ. भाकरीसाठी 1 वाटी साबुदाणा, अर्धी वाटी भगर घेतलेला आहे. तो आता हलका गरम करून घ्यायचा आहे. गरम केलेला साबुदाणा काढून घेऊ. नंतर त्यामध्ये भगर ही हलकी गरम करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर बारीक करू. नंतर त्यामध्ये साबुदाणा टाकून बारीक करून घेऊ. पीठ बारीक करून घेतले. त्यातील थोडेसे पीठ भाकरी थापायला ठेवू. पिठामध्ये चवीपुरते मीठ घालू. पाणी गरम करायला ठेवले. गरम पाणी घातलं म्हणजे पिठाला चांगला चिकटपणा येईल. पिठात पाणी टाकून उलथन्यानं हलवून घेऊ.
जसं पाणी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून पीठ मळून घेऊ. नेहमीच्या भाकरीला लागते तसे पीठ मळून घेऊ. छान पीठ मळायचं म्हणजे भाकरी छान थापता येते. त्यातील गोळा घेऊन भाकरी थापायला घेऊ. तवा गरम करायला ठेवलाय. पीठ टाकून भाकरी थापू. तयार भाकरी तव्यावर टाकू. पाणी लावून घेऊ. पाणी थोडंसं सुकलं की भाकरी पलटी करून घेऊ. ही भाकरी अतिशय मऊ होते. मध्यम गॅसवर भाकरी भाजतीये तोपर्यंत दुसरी भाकरी करायला घेऊया. तुम्हाला ही भाकरी जर थापायची नसेल तर ती लाटूनही घेता येते. तव्यातील भाकरी पलटी करून भाजून घेऊ.
तव्यात टाकू थोडेसे तूप किंवा तेल, चालत असतील तर जिरे, त्यामध्ये टाकू शेंगदाणे, थोडेसे तेलावर भाजून घेऊ. त्यामध्ये घालू हिरवी मिरचीचे तुकडे. मिरची चांगली तेलावर परतून घेऊ. त्यामध्ये टाकू मोठे मीठ. मोठे मीठ टाकल्यामुळे ठेचा लवकर बारीक होतो. या पद्धतीने ठेचा बारीक करून घेऊ. उपवासाची डिश तयार आहे. ठेचा, भाकरी, कोशिंबीर, दही, लोणचं, पोट भरेल असा साधा फराळ. तुम्हीही करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झालाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना तेल तूप कमी प्रमाणात वापरायचे त्यांच्यासाठी हा बेत.